पालकांनो, मुलं बहुतेक वेळ हा आईबरोबर जास्त प्रमाणामध्ये घालवत असतात, कारण बाबा हे नोकरीच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने अधिक वेळ बाहेर असतात. आई देखील नोकरीच्या निमित्ताने कधीकधी बाहेर असूच शकते, पण बहुतेक वेळेला मुलं आपल्या मनातलं आईशी खूप चांगलं शेअर करतात. बाबांचा वेळ हा थोडा कमीच मिळतो, बाबांशी संवाद हा थोडा कमीच घडतो. अशा आपल्या बाबाबद्दल मुलांना नेमकं काय वाटतं? मुलांना असं वाटतं की शाळेत काय काय झालं आहे हे आल्यावर मी आईला जरूर सांगतोच, आवर्जून सांगतो आणि ती मला विचारतेच. पण बाबा, तुम्हीही कधीतरी मला विचारत जा की की शाळेमध्ये आज काय काय झालं. अशी 10 मिनिटं काढता येतील का बाबा तुम्हाला, जेव्हा तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये कोणतंही काम नसेल तेव्हा फक्त ती 10 मिनिटं तुमची आणि माझीच असतील, ती आपल्या दोघांसाठी क्वालिटेटिव्ह टाईम असतील. प्लीज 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 बाबा, जर माझ्या हातून चूक झाली तर मला समजावून सांगा. चुकांमधूनच तर मी शिकणार आहे. मला रागावू नका, ओरडू नका. आपल्याच घरात मला घाबरून नाही राहायचं आहे. आणि माझ्या आईची पण काळजी घ्या, तिलाही समजून घ्या, कारण माझ्याबरोबर तिचीही जर तुम्ही काळजी घेतली तर तीही सुरक्षित आहे, मीही सुरक्षित आहे, तुमचं आमच्या दोघांवरही खूप प्रेम आहे असं मला वाटत राहील. आणि बाबा, मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तुम्ही घरच्यांशी, बाहेरच्यांशी जर प्रेमाने वागलात, चांगल्या पद्धतीने वागलात तर मी तुमचं अनुकरण करणार आहे. मुलं ज्या वेळेला अशा अपेक्षा आपल्या वडिलांकडनं करतात त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की मुलांच्या वाट्याला त्यांचे वडील खरंच कमी प्रमाणात येतात. एक प्रकारचा धाक, एक प्रकारचा आदर असायलाच हवा, शिस्तही असायला हवी, परंतु आपल्या मुलाचे पालक या नात्याने आपण देखील आईप्रमाणेच मुलाशी संवाद केला पाहिजे, नातं जोडलं पाहिजे, सुरक्षिततेची भावना दिली पाहिजे. आपल्या वागण्याचं, बोलण्याचं, शब्दांचं, सवयीचं, शिस्तीचं, विचारांचं, सगळ्या गोष्टीचं अनुकरण आपलं मूल करणार आहे याची जाणीव नक्की तुमच्यासारख्या सगळ्या सुजाण वडिलांना असणार आहे. तेव्हा कधीकधी आईच्या भूमिकेत जाऊन आपणही प्रेमाने, मायेने, आपुलकीने मुलाला जवळ घेणं, त्याच्याशी गप्पा मारणं, शाळेत काय काय झालं आहे किंवा त्याला त्याच्या चुका कोणत्या आहेत त्या समजावून सांगणं, त्याच्या आयुष्यामध्ये आपण डोकावून पाहणं, या सगळ्या गोष्टी मुलांना हव्या असतात. कारण फक्त एकटी आई आणि फक्त एकटा बाबा कोणत्याही मुलाला नको असतो, त्याला दोघंही हवे असतात. त्यामुळे जशी आईची ममता असते त्याप्रमाणे बापाचंही प्रेम, बापाच्याकडनं असणारी सुरक्षिततेची भावना, एक खूप मोठा सपोर्ट, पाठिंबा असण्याची भावना देखील मुलांना हवी हवीशी वाटते. तेव्हा आपल्या मुलांना आपल्याविषयी काय वाटतं, कोणत्या क्षेत्रात, कोणत्या क्षणी, कोणत्या ठिकाणी आपल्या मुलांना आपली गरज आहे, हे जाणून घेऊन आपणही त्यांच्याशी जर चांगलं नातं जोडलं तर मला असं वाटतं की मुलांना शेअर करण्यासाठी बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. आपल्या आईवडिलांकडे आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी बोलू शकतो. आपल्या चुका झाल्या तर आपण त्यांच्याकडे जाऊन सांगू शकतो. आपल्याला समजून घेतलं जाईल, आपल्याला चांगला वेळ दिला जाईल आणि आपल्या दोघांच्यामध्ये मोबाईल अजिबात येणार नाही, कुठल्याही प्रकारचं काम आडवं येणार नाही. दिवसातली फक्त 10 मिनिटं मुलं मागतायत, तेवढी 10 मिनिटं त्यांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांच्या हृदयाशी संवाद करणं हे नक्की जमू शकतं. धन्यवाद.